देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मंठा ते उस्वद रोडवरील खड्डे डागडुजीचे काम दिनांक 24 रोजीपासून चालू करण्यात आले आहे. या रस्त्याचे काम दर्जाहीन आणि थातुरमातुर पद्धतीने केले जात असल्याचे निवेदन दिनांक 29 रोजी मंठा सार्वजनिक उपविभागीय अभियंता तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभाग मंठा यांना देण्यात आले. सदरील काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे तसेच खड्डे बुजवण्याकरिता डांबर अतिशय कमी प्रमाणात वापरण्यात येत आहे. खड्ड्यात मोठे मोठे दगड टाकून त्यावर माती मिश्रित कच टाकण्यात आली आहे. त्यामुळे सदरील कच व दगड हे वाहनाच्या जाण्याने टेक त्यामुळे सदरील कच व दगड हे वाहनाच्या जाण्याने तसेच्या तसे होणार असे काम अंदाजपत्रकाची प्रत अर्जदारास देण्यात यावी, जेणेकरून वास्तवात कामावर झालेल्या खर्चाची आणि प्रत्यक्ष केलेले काम याची शहानिशा करता येईल. तोपर्यंत या कामाची देयक देण्यात येऊ नये, नसता लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागेल, असे अर्जदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंठा शहर अध्यक्ष गजानन बबनराव माळकर यांनी निवेदनात म्हटले आहे.
विषय असा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मंठा ते उस्वद देवठाणापर्यंत गड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे गड्डे, हे पहा काय आहे? लाखो रुपयाचं बिल काढलं. हे पहा, हे पहा, हे काय, हे काय, आतुर मातुर गड्डे बुजून तुम्ही लाखो रुपये, हा आम जनतेचा पैसा आहे, वेस्टेज आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यावे आणि जे गुत्तेदार आहे याचं बिल थांबवण्यात यावे ही नम्र विनंती. नमस्कार. विषय असा आहे की सार्वजनिक बांधकामानं टेंडर काढलेलं आहे उंबरखेड पाटीपासून ते इकडं माळतोंडी पाटीपर्यंत. हे गड्डे बघा, हातूर मातूर गड्डे भरलेले आहेत. हे बघा, हे सगळे लाखो, 2 ट्रॅक्टर खडी आणि 2 ट्रॅक्टर असं एक ट्रॅक्टर असं बारीक खडी टाकली, लाखो रुपयाचे बिलं काढले. ह्या आम जनतेचे पैसे सर्व वेस्टेज आहे. 8 दिवस बी रोड टिकणार नाही. हे सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी, हे बघा, हे कारभार बघा. हा आम जनतेचा पैसा आहे, सत्यानाश सगळा टोटल. गड्डे बघा, हे लाखो रुपयाचे बिल काढाले. ट्रॅक्टर भर खडी टाकायची, बारीक कष्ट 4 10 5 टोपले खडी टाकायची, लाखो रुपयाचे बिल काढायचे. हे बघा, हे काय, किती दिवस टिकणार आहे?
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, मंठा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.